नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पावसाळा स्पेशल बटाटा भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी चार बटाट्यांना स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण बटाट्यावरील संपूर्ण साल काढून घेणार आहोत. बटाट्यावरील संपूर्ण साल काढून झाल्यानंतर आता आपण या बटाट्यांना गोल आकारामध्ये कट करून घेणार आहोत. कट करून झालेल्या बटाट्यांवर आपण एक टीस्पून मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपले बटाटे अळणे लागणार नाही. बटाट्यांना मीठ लावून झाल्यानंतर हे बटाटे आपण दहा मिनिटं एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, एक टीस्पून ओवा, एक टीस्पून जिरे, हिंग, चवीपुरते मीठ. बटाट्यांना आपण मीठ लावून घेतले होते म्हणून मिठाचा वापर थोडा कमीच प्रमाणात करावा. एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून भजीसाठी लागणारे पीठ तयार करून घेणार आहोत. आता आपले भजीसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता इथे मी बटाट्याचे काप घेतले आहे. आता आपण हे बटाट्याचे काप भिजवून घेतलेल्या पिठामध्ये डीप करून घेऊ. येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपण त्यामध्ये बटाट्याचे काप टाकून घेऊ. आता आपण आपल्या भजींना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या भजीला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण भजी पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या भजीला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण भजी तेलामधून काढून घेऊ. गरमागरम अशी कुरकुरीत बटाट्याची भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.